विचारांचे व्यासपीठ असलेले न्यूज लाईफ chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
विनंती करतो.
श्री shivaji patil.
अध्यक्ष महोदय, आज मला बोलायला दिल्याबद्दल मनापासून आपला धन्यवाद. chandgad तालुका अति पावसाचा प्रदेश आहे. या प्रदेशात 700 सेंटीमीटरहून अधिक पाऊस पडतो. त्यामुळे ताम्रणी घटप्रभा नदी हे कायम पुराचे संकट असते. दरवर्षी 400-500 कोटी नुकसान होते. त्यात वनस्पती, पिके, फळझाडे यांचे तर फार नुकसान होतेच. शिवाय घरे, जनावरे, जंगल संपत्ती आणि शेतकऱ्यांना दुबार करावी लागणारी पेरणी, रोप लागणे त्याचा नुकसानीत समावेश होतो. तसेच जीवितहानी होण्याची शक्यता प्रत्येक वर्षी असतेच. नदीवरील बंधाऱ्यात अडकणारी झाडे, कचरा काढायची राहिलेली बर्गे आणि गाळ यामुळे नदीच्या प्रवाहाला अडथळा निर्माण होतो. अतिपावसामुळे धरणातून सोडण्यात येणारे अनियमित पाणी याचाही परिणाम होतो. नदी परिसरात झालेले बेकायदेशीर बांधकाम याचाही परिणाम नदीच्या पाण्यावर होतो व अडथळा निर्माण होतो. आपण घटप्रभा ताम्हिणी नदीच्या मधून एक नदी किंवा कालवा काढून हा प्रश्न मिटवू शकतो. जो कालवा फाटकवाडी धरणाजवळून सुरू होईल, येताना तो फाटकवाडी जवळील पुराचे पाणी अतिरिक्त पाणी सोबत घेऊन येईल आणि जाता जाता ताम्हिणीकडे जाणारे सगळे होडे आपल्यासोबत घेऊन जाईल. हा कालवा किंवा नदी फाटकवाडी भोगोडी मार्गे काजिर्णे गावाजवळून हिंदगाव, सावर्डे, शिरगाव, वाळकुलच्या मधून नागरवाडी फाट्याला क्रॉस करून नागरवाडीच्या वरच्या बाजूने कोरज गंधर्वगडच्या खालच्या बाजूने मलंग, लाकरोडी, उमरवाडी या टेकडीच्या बाजूने मलतवाडीच्या वारुळीच्या खालून मलतवाडीच्या गावच्या खालून मलतवाडी निट्टूर गावच्या मधून धोंडगे चिंचणीमधून कामेवाडीच्या नदीत जाईल. हा कालवा अतिरिक्त पाणी घेऊन जाण्याचे फायदे. पूर परिस्थिती मात होईल. ताम्हिणी घटप्रभा प्रवाह कमी होऊन या कालव्यातून जाईल. दरवर्षी 400-500 कोटीचे नुकसान थांबवून शासनाच्या खर्चात बचत होईल. कोटीचे नुकसान थांबवून शासनाच्या खर्चात बचत होईल. ताम्हिणी घटप्रभा नदी काठावर या गावांना धोका कायमचा टळेल. अतिरिक्त शेतीसाठी चांगल्या शेतीसाठी चांगला उपलब्ध शेतीसाठी जागा उपलब्ध होईल. पावसाळी पिके डोंगर माथ्यावर होतील, त्यात भात आणि नाचणी याचे उत्पादन वाढेल आणि डोंगराच्या बाजूने फळबागाची लागवड होईल. सामाजिक वनीकरण विभागाला हा कार्यक्रम राबवता येईल आणि निसर्ग संपदा वाढेल. 40 अधिक गावांना शुद्ध पाण्याचा पुरवठा होईल. chandgad Gadhinglaj तालुक्यात जोडणारा भडगाव पूल दरवर्षी प्रचंड पूर असल्यामुळे 15 एक एक महिना पाण्याखाली गेल्यामुळे शाळकरी मुलांचा, वैद्यकीय आणि सर्व शेतकरी बांधवांचा आपला रस्ताच बंद थांबलेला असतो. तो एकदा तिची उंची वाढवल्यामुळे तो एकदा पूल कायमस्वरूपी आपल्याला लोकांना वापरता येईल आणि दोन्ही तालुक्याचा संपर्क आपला नियमित राहील, सुरळीत राहील. आणि तसेच तसेच उंचगी धरणातून कालवे काढले तर दुष्काळी भागात पाणी मिळेल. उच्चंगी धरणातून दुष्काळी भाग असताना गडहिंग्लज तालुक्यातील पूर्व भागात पाणी देण्यासाठी एका कालव्याचे आयोजन करावे, जेणेकरून गडहिंग्लज तालुक्यातील पूर्व भाग दुष्काळी भाग ओलिताखाली येईल आणि सर्व उपयोजना पूरपरिस्थिती नियंत्रण देऊन दरवर्षी शासनाच्या पूरपरिस्थिती होणाऱ्या खर्चात बचत होईल. चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यात वारंवार येणाऱ्या पूर परिस्थितीवर शासनाने योग्य ती उपाययोजना करून लवकरात लवकर निर्णय द्यावा आणि जनतेचा एक कायमस्वरूपी आशीर्वाद घ्यावा हीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रीमती.